नमस्कार, मी काव्या गणेश शिंदे. मी आज तुम्हाला परीची गोष्ट सांगणार आहे. एक मुलगी होती बरं का, तिचे नाव प्रियांका होते. ती एकदा अशीच झोपली होती. तिच्या स्वप्नात एक परी आली. परी तिला म्हणाली, मी तुला जादूची कांडी देते, तू त्याचा चांगलाच वापर कर, नाहीतर कांडी गायब होईल. प्रियांका स्वप्नातच हो म्हणते. तितक्यात सकाळ होते. प्रियांका उठते तेव्हा पाहते तर काय, तिच्या उशीला खरंच जादूची कांडी असते. ती ती जादूची का जादूची कांडी बघून खूप खुश होते. प तिच्या स्वप्नात परी तिला म्हणाली होती ते तिला आठवते व ती परीने सांगितल्याप्रमाणे गरिबांची मदत करते. एक काही दिवसांनी तिथे एक राक्षस येतो. प्रियांका अशीच गरिबांची मदत करत असताना राक्षस प्रियांकाच्या हातात जादूची कांडी पाहतो. कांडी पाहताच राक्षस कांडी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो. प प्रियांका कांडी देत नाही म्हणून राक्षस कांडी जोरात ओढ जोरजोरात ओढण्याचा प्रयत्न करतो. प्रियांका सुद्धा कांडी ओढते. त्या दोघांच्या ओढाओढीमध्ये कांडी मोडते. कांडी मोडल्यामुळे राक्षस हसू लागतो व प्रियांकाला खूपच वाईट वाटते. प्रियांका रडू लागते. तितक्यात तिथे परी येते. परी प्रियांक परी तिला म्हणते, काय झाले बाळा, का रडतेस? प्रियांका म्हणते, राक्षसाने माझी कांडी मोडली. परीला खूपच राग येतो. परी परी राक्षसाला मारून टाकते व प्रियांकाला नवीन कांडी देते. प्रियांकाला गरिबांची मदत करताना खूप म खूपच मज्जा वाटते व परीसुद्धा हसू लागते. तात्पर्य तात्पर्य दुसऱ्याला मदत केल्यावरती आपल्याला आनंद वाटतो. धन्यवाद.